एवढा पाडवा होता तरी काही मागितलं नाही आणि मी पण दिलं नाही.
किती
कारण अगोदर आहे ना तर ते समजून घ्यायची बऱ्याचशा गोष्टी आणि का
म्हणजे तुम्ही कंप्लेंट करताय का?
कसं वाटतंय? पप्पाच प्रेग्नेंट वाटतात.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. शिवाय आपल्याला मंदिरात पण जायचं आहे आणि आज श्रीचं स्कूल पण स्टार्ट होतं आहे, कारण की एवढे दिवस त्याला सुट्ट्या होत्या दहा दिवसाच्या, एक वॅकेशन ब्रेक त्यांनी दिला होता. आता तो सेकंड स्टँडर्डला जातोय आणि आज गेलाय तो शाळेत, त्याचं सगळं टिफिन वगैरे झालेलं आहे. त्यानंतर मग काही झाडं आणलेली तर ती आता मी लावून घेते. कोणकोणते झाडं आज लावणार आहे नवीन ते तुम्हाला दाखवते. पाणी वाया घालायचं नसेल तर पुसून पण घेतलं तर चालतंय ना.
हा
तर आज एक नवीन झाड, म्हणजे आमच्यासाठी नवीनच, कारण गवती चहा आलो होतो ना आम्ही इथं त्या वर्षी लावलेला मातीमध्ये, तिकडे शेती केली होती तेव्हा, पण परत नव्हताच.
हा हो.
मग कसं याच्याने चहाची टेस्ट खूप भारी लागते, काढा जरी करत असलो तर याचा उपयोग होतो. सो त्यामुळे मग विचार केला की आपण लावूयात. जरा मोठं आहे हे, आपल्याला वरच्या पा जे पानं आहेत ना ते कट करून घ्यावे लागणार आहेत, त्यामुळे ते आपण लावून घेऊ.
सकाळ सकाळी चांगलं काम घेतलंय आता, आहे का नाही?
होय, दिवस फ्रेश जाते ना.
हम्म.
आता हे एक्स्ट्राच आहे ना
हे चहा पण होतोय आजचा, आहे ना?
चहाला पण, आणि बाकीचं बांधून फ्रीजमध्ये ठेवूया की, म्हणजे राहते बरं.
हो. आणि या काड्या आहेत ना आता सुकूनच जातात, तर त्यामुळे आहे ना.
हे असंच वाळणारच, आणि नवीन पालवी फोडायची म्हटल्यास मग कटिंग तर गरजेचे.
हो. गार्डनिंग करायला वेगळे वेगळंच समाधान असते का नाही?
हम्म.
आहे का?
तर हा एक आणि हा दोन गवती चहा लावलेत, आणखी एक आहे तो पण आम्ही लावणार आहोत.
हो.
म्हणजे तीन चार केले ना त्यातला एक तरी फिक्स येतोच.
हा, येतातच. आणि कसं आहे हे आम्ही म- जर वेगळीकडे शिफ्ट झालो तर मुव्हेबल असावं म्हणून केले असं.
कुंड्यांमध्ये घेतले ना तर हे ना खाली लावलं ना मातीत पलीकडे खूप छान येते.
हा, छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये खूप वाढते. हम्म.
चला घरच्या घरी गवती चहाची सोय.
<chuckles>
ही कुंडी आहे ना, या अगोदर तुम्ही पाहिलं असेल मी डी आय वाय केलेला आणि याच्यामध्ये आपण असेच फ्लावर्स ठेवलेले होते, पण आज ती वापरण्याचा योग येतोय कारण की छान असं हे प्लांट लावायचंय आणि याचं नाव काय ते तुम्ही मला आता कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यामध्ये आपण लावून घेऊ. आणि याची जी वरती हे आहे ना सुतळी, त्यामुळं आणखी थंड राहतंय ते.
हं, गरम हीट होणार नाही.
आणि त्याला पाणी मारलं ना अजून जास्त थंड.
हो.
खालून एक छिद्र करून घेतलं आणि चॉकलेटची बरणी आतून पाहू शकता प्लास्टिकची.
<chuckles> हो, म्हणजे विचार कर एवढी छान सुंदर कुंडी होऊ शकते आहे ना टाकाऊपासून.
तर चला, हो सुतळीनं फक्त हे केलं,
हो.
तर माती पण घेतली. तर आता हे याच्यामध्ये आपण लावून घेऊ. हा कांदा आहे ना, याच्यामुळे जास्त आणखी येतात.
आणि याला शेणखत आहे आमच्याकडे भरपूर वरती आहे का नाही?
हो, आमच्या दूधवाल्या दादांकडनं पोतं भर आणलेलं.
एकदा पोतभर आणून ठेवलेलं. हो.
आज खूप छान दिवस आहे खरं तर. स्वामी समर्थांचा प्रकट दिन तर आहेच, शिवाय आपण त्यानिमित्तानं छान छोटी छोटी झाडं पण लावली. आणि एक तर उन्हाळ्यामध्ये झाडं जगवणं खरंच खूप अवघड आहे, पण असे छोटे छोटे केले ना हे एकतर उपयोगी आहे आणि हे खूप सुंदर दिसताना खूप सुंदर फुलं येतात. ह्याचं नाव मात्र मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, कारण मला नाव माहीत नाही, पण याचं फूल खूप आवडलं होतं, त्यामुळे म्हटलं की हे लावायचंच आहे आपल्याला. अजून मला एक लावायचं आहे ते म्हणजे कढीपत्ता, कारण daily लागतो.
हम्म.
आता सध्या काही काकींच्यात आहे म्हणून चालतंय, पण इथून शिफ्ट झाल्यानंतर आपल्याला लागणार.
हो.
टेडेडे.
छान दिसायला लागले की.
चला, एक मा आणि एक पिल्लू.
हम्म. <chuckles> हं.
त्याला तर छिद्र पाडावं.
हम्म. हा.
अगोदर ना याच्यामध्ये मी याची ट्रायल घेतली, पण हे खूप जास्त हेवी आहे आणि खाली पडायला लागली कुंडी, कारण की लाईट वेट आहे, त्यामुळे जरा असं जड घेतलं जेणेकरून वरच्या याच्यापेक्षा हे जड, त्यामुळे हे टिकू शकते आणि बॅलन्स पण होतं.
बॅलन्स होत नव्हतं. <chuckles> हां. हां. हम्म.
सो परत यात ट्रान्सफर केलं मी.
हो.
आणि ही आपली माझाची बॉटल आहे.
<chuckles>
किती सारे झाडं झाले आज. ह्याच्यातलं हे आहे, हे मदर प्लांट आहे, बेबी प्लांट आहे.
हो.
आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, याच्यामध्ये आपले ओला कचरा असतो, तर त्याचे केळीची सालटी असतील, अंड्याचं साल्ट असतं किंवा कांद्याचा पाचोळा, टोमॅटो, ह्या सगळ्या गोष्टी हे छानपैकी कट करून जरी टाकलं तरी चालते किंवा ह्याचं कंपोस्ट करून मग ते यूज केलं तर अतिउत्तम.
ओला कचरा. हां. आणि आपण आम्ही केले ओल्या कचऱ्याचं कंपोस्ट केलंय.
तिकडे सोश खड्डा के हा तिकडे आम्ही खड्डा केलाय, त्याच्यामध्ये हे कंपोस्ट होतं, त्यातलं थोडंसं आणून जरी घातलं ना तरी झाडं
खूप छान झाले आता वर्षभराचं आहे ना ते.
फळझाडांना तर एवढ्या लवकर फळं लागतात त्याच्यावर.
हम्म.
हे आम्ही तिथे नेऊन टाकतो आणि वरती थोडी माती पालापाचोळा असं.
हो. हम्म. हे बघा चवळी पण किती छान आले बघा. आईचं काम आहे चवळी <laughs> लावणं.
भाजी एक केली की का टमाटा नाही तर हे खुडलेलं दिसतंय ना,
हो. हो हो बाई, याची सुद्धा आईने भाजी केली.
एक भाजी झाली आमची त्याची.
<laughs> चला आजचा दिवस कारणे लागला.
पाहू शकताय आज आपण हे गवती चहा दोन लावले, शिवाय हे दोन मा आणि पिल्लू लावले आणि फ्रेश वाटतंय मला तर खरं तर, कारण आजच्या दिवसाची सुरुवात खऱ्या अर्थाने खूप छान आणि पॉझिटिव्ह झाली आहे.
हम्म.
अर्थातच का नाही होणार, कारण एवढा शुभ दिवस आहे. सो मंदिरात पण जायचं आपल्याला, तर त्या सगळ्या गोष्टी पुढे पाहायला मिळतीलच तुम्हाला. तर आता मी आवरून घेते बाकी राहिलेली कामं वगैरे, थोडंसं पेटपूजा वगैरे करूया, त्यानंतर मग मी कंटिन्यू करते.
या ताकाचं लोणी किती निघतंय ती बघा आता.
होय
ताक डबा एवढा बारका आणि लोणी एवढं.
<laughs>
बरोबर.
का निसती साय वडलेली असती आणि दूध चांगलं देते ती माणूस बरं का.
हां होय. आणि जसं आम्ही आलोय ना तसं
कोल्हापुरात दूध चांगलं मिळतं.
तसं
त्यांच्याकडेच दूध घेतोय आणि एकदाही
हो.
आणि दूध तूप
<laughs>
बंद केलं नाही.
किती साचलंय बघा घरात.
यायल्यापासून तूप एवढं आम्ही काय करायचो, वर्षांना खावा करायची.
आणि दही पण आणि दही पण खातोय आपण.
दही बी दही वेगळं घालते खाल्लं
हो, रेग्युलर दही आहे आता आपल्या.
श्री तर मला आजी तू दही बनवून दे आणि मी ते दही इतकं सुंदर आहे तुझं दही पॅकेटच्या दह्यापेक्षा, तर ते
राती आणि मी विकतो.
विकतो.
मी विकतो, इतकं लोकांना आवडेल तुझं दही म्हणून, आणि मी दही साखर विकणार आहे तू तू मला खायला दिलेली है ना.
<laughs> अ.
होय म्हणलं.
<laughs>
त्यानं कधी टेस्टच केली नव्हती आधी.
हं.
कधीच नाही, कधीच नाही. त्याला दही भात बी देत जावा बघ साखर टाकून.
चांगलं असतं
हम्म.
हम्म.
दही भात.
तर बघा बघा सकाळ सकाळी आहे ना नाश्ता वगैरे करत बसण्यापेक्षा डायरेक्ट डाळ भात.
आज वरण भातच खातोय कारण की तिकडं थोडा वेळ गेलाय.
हो. हो.
तर दररोज नाश्त्याला एक दिवशी मटकी, वाटाणा, कडधान्य नसेल तर मग आपले पोहे, शिरा, उपमा हे असतं.
कडधान्य वगैरे. हा.
नाश्ता करून घेऊ.
हो. तर बघा आठ दिवसाला एवढं तूप साचतंय तर मस्त आता किती मस्त आहे बघा हे तूप.
हे आता लेटेस्ट वाला आहे, आता याच्यानंतर जे होईल ते
लेटेस्ट आहे आणि
हे आज होईलेलं ती
त्यातच.
हा हा आणि आता डाळ भात आणि हे मस्त आहे का असं
भरतय.
साजूक तूप.
साजूक तूप.
कसला गरा गरा आहे.
आहा.
तसं तर गुरुवारी वगैरे आपण उंबरटा लेपन करतोच, पण एक दिवस अगोदर करतोय. त्याचं कारण स्वामींचा प्रकट दिन आहे आणि एवढा भारी योग किंवा एवढा शुभ दिवस अजून कुठला असू शकतो, त्यामुळे म्हटलं की लगे तो उंबरटा लेपन पण करून घेते. आणि या अगोदर खूपदा मी तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने आपण हे उंबरटा लेपनसाठीची हळद वगैरे मिक्स करून घ्यायची, काय काय त्याच्यामध्ये मिक्स करायचं ते. तर चला आता इथं मी उंबरटा लेपन करून घेतलंय, हळदी कुंकू वगैरे अर्पण करते, फुलं ठेवते. आता अक्षता वगैरे अर्पण केल्यात आणि उंबरटा लेपन झालंय आपलं. आता स्वामींची पूजा करायची आहे, तर त्या अगोदर मी अभिषेक करून घेते आणि पंचामृत आणि स्नान वगैरे घातल्यानंतर स्वामींना पोशाख चढवला आणि इथं पूजासुद्धा करून झालेली आहे. स्वामींची पूजा आरती झाल्यानंतर त्यांना लाडवाचा नैवेद्य अर्पण केला.
A few moments later.
हा शर्ट आहे, वर्षाने त्या दिवशी एक्स्ट्रा घेतला होता माझ्यासाठी, तर कसा दिसतोय तो कमेंट करून नक्की सांगा. <laughs> तर बघा आणि विशेष बघा वर्षा कशी दिसते बघा, मस्त एकदम.
हा, मी काय कशावर पण काय पण कसं पण ब्लाऊज एक, साडी एक.
<laughs> खरं सांगतो बिलकुल खर्च नाही. आता बघा एवढा पाडवा होता तरी काही मागितलं नाही आणि मी पण दिलं नाही. किती मी निघालो कुठं,
आज स्वामींचा प्रकट दिन आहे,
हम्म
स्वामी केंद्रात.
स्वामी केंद्रात जातोय आणि हा आता खेळून आलाय.
हा
आल्यानंतर हातपाय तोंड फक्त धुतलेत, कपडे पण बदलायला तयार नाही यायचे म्हणून.
धुतले हो.
सो आता आहे असा घेऊन जातो त्याला.
हा हो, तर चला आता निघूया.
आणि सकाळी ना माझं थोडंसं ते झाडं वगैरे लावून झाल्यानंतर घरात पण पूजा वगैरे केली, जे तुम्ही आता पाहिलीच असेल व्लॉगमध्ये. आणि ते सगळं झाल्यानंतर आई जाऊन आली होती यांच्यासोबत, दर्शन घेऊन आली आहे ती.
हम्म
त्यामुळे मग आता आम्ही दोघं जातोय, कारण कसं एकदाच सगळ्यांना जायचं सध्या तरी होत नाही, थोडंसं आपल्याकडं व्हेकलचा प्रॉब्लेम आहे <laughs> त्यामुळं.
हो
तर नंतर बघू कधीतरी असा पण दिवस येईल ज्यावेळी सहकुटुंब सहपरिवार सगळेजण आपण सोबत देवाला इकडे तिकडे जाऊ शकू, असेही छान छान दिवस नक्कीच येतील.
हो.
तर तुम्हाला पण स्वामींचं दर्शन आजच्या दिवशी होईल.
हो
जय घोष चालू आहे मागे पुढे पण, आणि खूप प्रसन्न वाटते. आणखी तर थोडं पुढे आहे तोपर्यंत ना.
हो
शर्ट चांगला दिसायला तुम्हाला, पहिल्यांदा चेक्स ट्राय केलं ना तुम्ही?
हो का? हा पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
आणखी आणखी वाट बघा म्हणा थोडीशी.
<laughs> हं, हं, हं,
हो, इथं माणसं कमी झाले ना जरा.
हं. हा.
पाहिलं.
हा, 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 हा.
हा हा.
हा.
अरे वा, इतकं समोर. तर चला आता निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी.
हं.
खूप गर्दी. तर इथं पण श्रीचे फ्रेंड्स भेटले होते आणि श्रीला खेळायची इच्छा होत होती आणि मला असं वाटायला की हात सोडून तिथं गर्दीमध्ये कुठे गोंधळात काय सांगतात आहे ना आपण.
हो. <laughs> हो आणि हा, आणि आपली बऱ्यापैकी युट्यूब फॅमिली पण भेटली होती आहे ना.
हो हो, चला आता निघू आपण.
हा. हो.
आलोय आम्ही दर्शन घेऊन, खूप प्रसन्न वाटलंय.
हम्म.
आणि आता खरं तर महाप्रसाद पण होता, पण कसं माहिती का तिथे खूप गर्दी असल्यामुळे आणि रांगेला उभं राहणं हे म्हटले थोडंसं म्हणजे तिथला खडी साखरेचा प्रसाद घेतला, पाया पडलो, छान दर्शन केलं.
शक्य नव्हतं. हो. आणि विशेष म्हणजे आरती मिळाली हे खूप मोठं भाग्य आहे आमचं.
आणि हो, नेमकं आरतीच्या वेळी आम्ही गेलो आणि आपले खूप सारे यूट्यूब फॅमिली मेंबर पण भेटले.
हम्म.
आता चेंज करते मी आणि आपण आता जेवणाचं वगैरे बघू आणि त्यानंतर जेवणही झाल्यास मग आपण छान थोडा वेळ गप्पा मारू.
हा.
तर आज छान दर्शन वगैरे झालं स्वामींचं आणि स्वामींचा प्रकट दिन म्हटलं की अर्थातच आज दिवसाची सुरुवात पण खूप छान झालेली.
हम्म. हो.
एक एक दिवशी खूप उत्साही असल्यासारखं होतं आणि काही काही वेळा विनाकारणच म्हणजे रडू आल्यासारखं.
<laughs>
तिथं आरती सुरू होती ना, माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं. माझं मलाच कळत नव्हतं लॉजिक की काय नेमकं म्हणजे.
ते मूड स्विंग्स आहेत ना, ना डॉक्टरांशी पण बोललो मी त्याविषयी ना, तर अ, या कालावधी मूड स्विंग्स असतात.
हा हम्म
फर्स्ट टाइम स्त्रीच्या वेळेस असं काही मला एवढा अनुभव आलेला नव्हता आहे की नाही, की बाबा त्या कालावधीमध्ये सोबत राहिलेलोच नव्हतो मॅक्झिमम आहे की नाही.
हा
आपण कधी तर साप्ताहिकला यायचो रविवारी वगैरे.
तेच की. हा बरोबर.
तर आता ही अ, मला दररोज दररोज अनुभव येतोय, बरेच स्वभावामध्ये चेंजेस होतात.
आणि जास्त जर हे झालं ना म्हणजे वॉमिटिंग वगैरे किंवा जास्तीच्या उलट्या किंवा पित्त अशा काही गोष्टी झाल्या त्या दिवशी स्पेशली थकल्यासारखं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि एक एक दिवशी तर एवढी झोप येते म्हणजे नाश्ता केला तेव्हापासूनच झोप यायला लागते.
हम्म, हा.
आणि एक एक दिवशी जर नाही काही कारणास्तव म्हणजे थोडंसं झोपायला जर नाही मिळालं ना तर मग ते इतकं चिडचिड झाल्यासारखं असं पण होतं. म्हणजे हे सगळे एक फेज आहे. डॉक्टरांचं पण म्हणणं तसंच, आम्ही भेटलो तर ते म्हटलं की मूड स्विंग्स, परत अर्ली मॉर्निंग सिकनेस होणं किंवा मग दिवसभरात कधीही सिकनेस जाणवणं, ह्या गोष्टी नॉर्मल आहेत आणि ह्या गोष्टी होणार आहेत, त्याचं काही एवढं हे नाही, कारण शरीरामध्ये खूप सारे बदल होत असतात, हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे थोडंसं तुम्हाला ते <laughs> हे करत चालावंच लागणार असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म. हा. हा. हम्म. हो ना. आणि सगळ्यात जास्त व्यक्ती कुठं आपल्या लाईफ पार्टनर सोबत आहे ना जास्त पॉझिटिव्ह असते आहे की नाही. अं, त्यामुळं कसं माझ्यावरती कधी कधी रुसणं असेल असे सुद्धा प्रकार होतात बरं का. कारण अगोदर आहे ना तर ती समजून घ्यायची बऱ्याचशा गोष्टी आणि का अं,
म्हणजे तुम्ही कंप्लेंट करताय का?
कंप्लेंट करत नाही, पण मी समजू शकतो. आई पण सांगते बाबा हे असे प्रकार होतात, परंतु
जे प्रेग्नेन्सीचे साईड इफेक्ट म्हणायचे का?
अं, म्हणजे हट्टीपणा कधी केलेला नाही मला आठवतंय तसं बरं का, कारण अंडरस्टँडिंगची बाजू हिने घेतलेली अगोदर बेबी.
मी नाही, मी नाही.
तर आता जेवण वगैरे मस्त झालंय. आम्ही अं, वारवशाला म्हणजे इकडून हवा येते आहे की नाही?
हा, खिडक्या दरवाजे.
हो, इकडे मस्त एकदम हवा येते, बसलेलो गप्पा वगैरे आणि विशेषतः आज गप्पा खूप मारल्या आहे.
तर ही जी फेज आहे ना मूड स्विंगवाली वगैरे, तर ते स्त्रीच्या वेळी एवढं जास्त नव्हतं जाणवलं, होतं थोडंफार प्रमाणात, पण इतकं म्हणजे आत्ता ज्या याच्यात आहोत आपण ट्रायमिस्टरमध्ये, तर तरीही हे होतं याचं विशेष वाटतं. आणि मला जाणून घ्यायला आवडेल की ज्या या फेजमधून गेलेल्या आहेत की हे किती कालावधीपर्यंत राहतं किंवा कसं काय, तुमचा अनुभव काय होता, म्हणजे मला पण थोडंसं त्यातनं शिकायला मिळेल की खरंच बाबा हे सगळ्यांसोबत होत असतं किंवा काय एवढं विशेष नाही आहे. आणि डॉक्टरांचंही म्हणणं तेच आहे की प्रत्येकाची pregnancy वेगळी असते, त्यामुळे आपण इतरांशी कम्पेअर पण नाही करू शकत, कारण प्रत्येक व्यक्तीची बॉडी वेगळ्या पद्धतीने रिस्पॉन्ड करते.
हम्म.
आणि काही गोष्टी असतात ज्या कुणाला पाचव्या महिन्यापर्यंत, कुणाला पूर्ण नऊ महिने पण या सगळ्यातून जावं लागतं. थोडंसं बाहेरून जाऊन आलं ना की होय.
आता जवळून आलोय आपण, पाया पडून आम्ही आलोय, तेवढ्यात तिला थकवा जाणवतोय, म्हणजे थोडं विकनेस जाणवतोय.
हां,
हा, तरी पण आहे ना सा- हो हो हो.
सकाळी मला खूप छान वाटलं. मी जेव्हा झाडं वगैरे लावत होते ना त्यावेळेस मला खूप उत्साही वाटत होतं.
हा
आणि परत नंतर मला मी काहीच दुपारी नंतर शूट घेतलं नाही जास्त.
कारण की का सांगू, कारण की झाड ऑक्सिजन सोड सोडतात का नाही,
हा.
हा,
तर मग आपल्याला एक्स्ट्राचा ऑक्सिजन मिळतंय.
म्हणून उत्साही वाटत होतं. होय, ओ गॉड,
हा,
<laughs> खूप छान आहे, छान लॉजिक.
किती माझ्या तर लक्षातच नाही आलं खरं.
हो,
बरोबर आहे स्त्रीचं. मग झाडं लाव, दररोज एक झाड लावलं पाहिजे मी,
मग काय करायला पाहिजे बाळा?
दररोज एक झाड लावलं पाहिजे.
म्हणजे मी खुश राहायला पाहिजे, ऑटोमॅटिक असं उत्साही वाटेल ना.
हम्म.
हम्म.
श्रीनं छान मला ॲडवाइस दिलं.
<laughs>
आणि हा ड्रेस मला आता इथून पुढे खरंच फेवरेट व्हायला आहे, कारण की एकदम सैलसर आहे, मस्त वाटतंय, कम्फर्टेबल वाटतंय, कॉटनचं आहे आता.
हम्म. हम्म.
तर चला आता खूप उशीर झालाय, या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते.
हो,
चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.